श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा इतिहास. पुण्यातील नवसाला पावणारा आणि मानाच्या गणपतीचे स्थान असलेल्या दगडूशेठ हलवाई गणपतीची स्थापना कशी झाली, कोणी केली, त्यामागचा इतिहास काय? श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती दानशूर म्हणूनही ओळखला जातो. अनेक सामाजिक संस्था आणि लोकांच्या मदतीसाठी खंबीरपणे उभे राहणारे हे दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट म्हणून ओळखले जाते. एका हलवायाने शहराच्या मध्यवर्ती भागात गणपतीची स्थापना केली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पूर्वीच्या काळातील एक नामवंत मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील दत्त मंदिर हे त्यांचे राहण्याचे ठिकाण होते. त्या काळी आलेल्या प्लेगच्या साथीच्या आजाराने त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला होता. त्यावेळी त्यांचे गुरु माधवनाथ महाराजांनी दगडूशेठ यांना आधार दिला. त्यानंतर त्यांनी दत्ताची आणि गणपतीची मूर्ती तयार करून त्यांची पूजा करा असे सांगितले. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्याप्रमाणे ही दोन दैवत तुमचे नाव उज्ज्वल करतील असे देखील सांगितले होते. त्यानंतर महाराजांनी सांगितलेली मूर्ती दगडूशेठ यांनी बनवून घेतली. त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्री मोराप्पा शेठ गाडवे उर्फ काका हलवाई, नारायणराव बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, रामराव बुटलेर, गणपतराव विठूजी शिंदे, सरदार परांजपे, शिवरामपंत परांजपे, गोपाळराव रायकर, नारायणराव दरोडे यासह सर्व थरातील लोकांनी ह्या समारंभाला उपस्थित होते. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मूर्ती मंदिरात ठेवलेली आहे व तिची नित्य नियमाने पूजा केली जाते. अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची स्थापना करण्यात आली होती. एकोणावीसशे अडुसष्ट साली दगडूशेठ गणपतीची मूर्ती मंडळाने तयार करून घेतली. ही मूर्ती प्रसिद्ध शिल्पकार, मूर्तिकार आणि यंत्रविद्येचे अभ्यासक शंकरप्पा शिल्पी यांच्या कल्पनेतून ही मूर्ती मूर्तिकला पूर्ण झाली. मूर्ती घडवताना मूर्तिकार गणेश शिल्पी यांचेही ह्या कामात योगदान होते.
गणपती बाप्पांची मूर्ती तयार होत असताना सूर्यग्रहण लागले होते. त्या ग्रहणातील विशेष वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीमध्ये श्री गणेश यंत्र बसविले आहेत. यामुळे त्या मूर्तीचे तेज उत्तरोत्तर वाढत जाईल आणि ह्या मूर्तीला देवत्व प्राप्त होईल अशी शिल्पी यांची श्रद्धा होती. त्या श्रद्धेचा मंडळातील कार्यकर्त्यांनी आदर केला आहे. संपूर्ण धार्मिक पद्धतीने विधी करूनच ही मूर्ती घडविण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मंदिरात ह्या गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. ह्या मंदिराचे तत्कालीन अध्यक्ष प्रतापराव गोडसे, मामासाहेब रासने आणि आप्पासाहेब सूर्यवंशी यांनी प्रयत्न केले होते. काही काळानंतर मंदिर परिसर अपुरा पडू लागल्यानंतर दोन हजार बावीस साली सध्याचे जे भव्य मंदिर आहेत ते उभारण्यात आले होते. आता संस्थांच्या तीनही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या पुढच्या पिढीच्या हाती सध्या संस्थांचे नेतृत्व आहेत. मानाच्या गणपतीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे स्थान आहे. सुखरूप बरे झाल्यानंतर अमिताभ आणि जया बच्चन ह्या दाम्पत्याने सोन्याचे कान अर्पण केले होते. पूर्वीचे मंदिर अपुरे पडू लागल्यानंतर दोन हजार दोन मध्ये सध्याचे भव्य मंदिर उभारण्यात आले. बैठ्या मूर्तीचे चारही हात पुढे असून डाव्या हातामध्ये मोदक आहेत, तर उजवा हात वरद म्हणजे आशीर्वाद देणारा आहेत. अन्य दोन हातांमध्ये कमळ आणि डोक्यावर मुकुट आहेत. मूर्तीच्या सोंडेवरील नक्षीकाम हाही उत्कृष्ट कलाकारीचा नमुना आहेत. ह्या मूर्तीचे डोळे हे महत्त्वाचे वैशिष्ट्य. कुठूनही पाहिले तरी गणपती आपल्याकडेच पाहत आहे याची प्रचिती दर्शन घेणाऱ्या भाविकांना येते. हा गणपती लोकमान्य टिळक यांच्या काळात बसवला होता. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च सुमारे अकराशे पंचवीस एक हजार एकशे पंचवीस रुपये इतका आला होता.